नमस्कार. प्रत्येक घरामध्ये आता नवरात्रीचे दिवस चालू आहेत, तर देवीला प्रसन्न करण्यासाठी तिला आवडणारे फूल अर्पण करण्याची आपल्याकडे परंपरा आहे. तर नवरात्रीचे 9 दिवस देवीला कोणकोणती फुले वाहतात ते आपण पाहूया. पहिला दिवस शैलपुत्री देवी, या देवीला पिवळ्या फुलांची माळ अर्पण करावी. दुसरा दिवस ब्रह्मचारिणी देवी, या देवीला मोगरा किंवा चमेली या फुलांची माळ अर्पण करावी. तिसरा दिवस चंद्रघंटा देवी, या देवीला निळ्या रंगाचे फूल किंवा फुलांची माळ अर्पण करावी. चौथा दिवस कुष्मांडा देवी, या देवीला केशरी रंगाच्या फुलांची माळ अर्पण करावी. पाचवा दिवस स्कंदमाता देवी, या देवीला बेलपान अर्पण करावे. सहावा दिवस कात्यायनी देवी, या देवीला कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण करावी. सातवा दिवस कालरात्री देवी, या देवीला झेंडूच्या फुलांची माळ अर्पण करावी. आठवा दिवस महागौरी देवी, या देवीला जास्वंद किंवा लाल रंगाच्या फुलांची माळ अर्पण करावी. नववा दिवस सिद्धिदात्री देवी, या देवीला कुंकुमार्चन किंवा तुळस अर्पण करावी. दहावा दिवस दसरा, या दिवशी देवी सरस्वतीची पूजा करावी.